नमस्कार मंडळी, या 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 या. नमस्कार नमस्कार नमस्कार, या या या. काका नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं.
रामकृष्ण हरी मंडळी. चला, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वारीचं नियोजन करायला लागूया.
सुदाम काका आणि सगळी मंडळी, जगद्गुरु तुकोबाराय आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या आता पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या आहेत.
विठुरायाच्या भाविक भक्तांना आणि आध्यात्मिक क्षेत्रातील सर्वांनाच वारीचे वेध लागलेले आहेत.
हो ना, म्हणून तर गेल्या 25 वर्षापासून आपल्या मित्रपरिवाराने जो काही उपक्रम सुरू ठेवलेला आहे तो याही वर्षी आपण पुढे चालू ठेवावा, यासाठी तर मी आपणा सर्वांना बोलवलेला आहे.
वा वा, खूपच छान. वारीतील वारकरी आणि येणारे भक्त भाविक यांच्या मुखी मिष्टान्न देण्याचा, त्यांच्या सेवा करण्याचा जो आपला उपक्रम आहे ना, तो फार आनंददायी आहे आणि हा उपक्रम आपल्याला असाच चालू ठेवायचा आहे. बरं झालं यावर्षी तुम्ही लवकर बैठक बोलवली.
हो, मागील वर्षी आपणा सर्वांना तयारीसाठी थोडा उशीर झाला होता, त्यामुळे थोडीशी गडबड झाली आपल्या सर्वांची. त्यामध्ये आचारी मिळाला नाही, त्या गाड्या आपल्याला वेळेत उपलब्ध झाल्या नाहीत, त्यामुळे आपल्या सर्वांची थोडीशी धावपळ झाली आहे गेल्या वर्षी.
परंतु वामनराव, आपली जरी गेल्या वर्षी धावपळ झाली असली तरी या माऊलीनं आपल्याकडून काम करून घेतलंच की.
हो हो, खरंच पांडुरंगाची लीला अगाध आहे हो.
याही वर्षी आपण तो उपक्रम चांगल्या पद्धतीने राबवूयात.
याविषयी आपलं काय मत असेल तर आपापलं मत तुम्ही मांडायला हरकत.
यात काय मत मांडायचं आहे? गेल्या वर्षीप्रमाणे 100 किलो रव्याचा शिरा, 100 किलो साबुदाण्याची खिचडी आणि चहा वाटायचा.
हो, अगदी साधं आणि सोपं गणित आहे.
हो हो, सालाबादाप्रमाणे काय करू आपण ह्याही वर्षी तोच उपक्रम राबवूयात की.
हो ना, वारकऱ्यांना शिरा, खिचडी, चहा देऊन आपल्याला जो एक अद्वितीय आनंद मिळतो तो खरंच खूप वेगळा आहे आणि म्हणून आपण हाच उपक्रम याही वर्षी राबवूया.
हो, याही वर्षी तोच उपक्रम करूयात की.
अहो रोही भाऊ, तुमचं मत काय बोला जरा.
अहो सुदाम काका, तुमच्या सगळ्यांच्या मतापेक्षा माझं मत का वेगळं असणार आहे का?
मग चला तर मंडळी, याही वर्षी 100 किलो रव्याचा शिरा आणि 100 किलो साबुदाण्याची खिचडी आणि त्याचबरोबर येणाऱ्या वारकऱ्यांना चहा हे द्यायचा जो आपला नित्य उपक्रम आहे तो करूया, लागूया कामाला.
सुदाम काका आणि बरं का मंडळी, आपण आपल्या उपक्रमामध्ये यावर्षी थोडा बदल करूयात का? नाही, आपण आपल्या मंडळाच्या माध्यमातून खाद्यपदार्थ वाटूयात, पण जरा वेगळ्या पद्धतीनं वाटावं असं मला वाटतं.
सुहासदादा, कशाला उगाच वेगळेपण, आपली परंपरा आहे ती चालू राहू द्या ना. का हो मंगेशराव?
हो ना, प्रत्येक वर्षीप्रमाणे शिरा, खिचडी आणि चहाचं वाटप करूया. महिला भगिनी, तुम्हाला काय वाटतंय?
हो, या वर्षी सुद्धा आपण शिरा, खिचडी आणि चहाचंच वाटप करूया की.
अरे हो हो हो, थांबा, सुहास दादाला विचारूया. सुहास दादा, तुम्हाला काय वाटतंय ते सांगा, म्हणजे त्यावर विचार करता येईल.
सुदाम काका, मागील 25 वर्षापासून आपण आपल्या मंडळाच्या माध्यमातून वारकरी भाविक भक्तांना दशमी दिवशी 100 किलो रव्याचा शिरा आणि एकादशी दिवशी 100 किलो साबुदाण्याची खिचडी आणि चहा वाटप करतो, बरोबर?
बरोबर.
हो, अगदी बरोबर.
हे पहा मंडळी, आपण दिलेलं अन्न सगळे भाविक भक्त पूर्णपणे खातात, पण त्यातले काही हौसे गवसे नवसे हे थोडंसं अन्न खातात आणि बाकीचं फेकून देतात असं मी पाहिलंय.
हो ना, मीही बऱ्याच ठिकाणी पाहिले हो अशी अन्नाची नासाडी होताना.
पण हे ध्यानात घ्या मंडळी, वारकरी भाविक भक्तांना आपण दिलेल्या अन्नाचा, शिऱ्याचा, खिचडीचा अपमान करायचा नसतो, परंतु त्यांच्या हातून हे नकळत घडतं.
हे अगदी बरोबर आहे बरं.
मंडळी, अगदी पालखी निघाल्यापासून पंढरपूरला पोचेपर्यंत अनेक दानशूर व्यक्ती शिजवलेलं मिष्टान्न वारकऱ्यांना वाटत असतात. वारकरी ते खाऊन तृप्तही होतात, परंतु काही हौशे गवशे नवशे ते जादाचं अन्न घ्यायचा मोह त्यांना आवरत नाही आणि मग थोडंसं खातात आणि ते अन्न कुठेतरी इतरत्र टाकून देतात. त्यामुळं बऱ्याचदा हे अन्न वाया जात असतं.
परंतु बहुतेक सर्व दानशूर व्यक्तींनी शिजवलेले अन्नपदार्थ दिल्यामुळे आणि गरजेपेक्षा जास्त अन्नपदार्थ केल्यामुळे काही वेळेला लोकांकडून, काही वेळेला आयोजकांकडून, काही वेळेला भाविक भक्तांकडून आणि काही वेळेला अन्नदात्यांकडून सुद्धा खूप अन्न रस्त्यावर आणि उकंड्यावर फेकलं जातं.
होय, मी ड्रायव्हर असताना हे सर्व बघितले.
हे मात्र अगदी वास्तव आहे बरं का. बरं का मंडळी, गेल्या 3-4 वर्षापासून आरोग्य विभाग व स्वच्छता विभागाच्या सर्वेनुसार पंढरपूर शहर आणि परिसरात शेकडो टन घनकचरा गोळा होतो आणि त्यातील 40% इतर कचरा असतो आणि 60% अन्नपदार्थाचा कचरा असतो.
आपणाला तर माहीतच आहे, उघड्यावर पडलेल्या अन्नामधून 2-3 दिवसांनी दुर्गंधी यायला सुरुवात होते. हा आषाढी वारीचा कालावधी पावसात असल्यामुळं त्या अन्नामध्ये घातक असे विषाणू तयार होतात आणि त्यामुळं साथीचे आजार वाढल्यानं माणसं आणि पशुपक्षी यांचं आजारी पडण्याचं प्रमाणसुद्धा वाढत चाललेलं आहे.
हे पहा, हे विश्वचे माझे घर या उक्तीप्रमाणे वागताना आपण आपल्या कुटुंबातील सदस्यांची, मानवजातीची जशी काळजी घेतो तशी पशुपक्ष्यांची पण काळजी घेणं हे पण आपलं आद्य कर्तव्यच आहे.
हो ना, आजारी पडल्यामुळे अनेकांना शारीरिक आणि मानसिक समस्याला सामोरे जावं लागतं. वेळेचाही अपव्यय त्याच्यामध्ये होतो. काही काही वेळेला तर अनेकांच्या जीवावरही बेततं.
हो, म्हणूनच मला वाटतं सुहासदादाचं निरीक्षण अगदी बरोबर आहे.
मंडळी, मला म्हणूनच असे वाटते की या गोष्टी टाळण्यासाठी आपण पंढरीला आलेल्या वारकऱ्यांना शिजलेले लवकर खराब होणारे अन्न देण्यापेक्षा आपण त्यांना असे मिष्टान्न द्यावेत की जे पुढील 8 दिवसातही आलेल्या भाविक भक्तांना खाण्यासाठी उपयोग होतील. आणि बरं का सुदाम काका, सुहास दादांचा हा विचार जो आहे तो खरोखरच काळाची गरज भासवतोय. अन्नाची नासडी होऊ नये ह्यासाठी हे पाऊल आपण सगळ्यांनी उचललेच पाहिजे.
सुहास दादा, तुमचं मत पटतंय मला. दरवर्षी आपण वारकऱ्यांना चहा, शिरा आणि खिचडी देत आलोय. तुम्ही सुचवलेल्या गोष्टीवर आपल्या इथं बसलेल्या सर्वांनी विचार करायला काहीच हरकत नाही का हो मंगेशराव?
काका, सुहासदादाचं मत एका अर्थी बरोबर आहे, पण आपली परंपरा आहे शिरा आणि खिचडी वाटायची.
वामनराव, सुहास दादाच्या या सूचनेविषयी तुम्हाला काय वाटतंय ते सांगा.
सुदाम काका, आपण सर्वांनी सुहासदादाच्या या मताचा दोन्ही बाजूनी विचार करावा असं मला वाटतं.
हेमंत आबा, बोला आता तुमचं मत सांगा.
सुदाम काका, आपण तर शिरा आणि खिचडीच वाटतो ना?
बघू, चर्चा तर करूयात. रवी भाऊ, तुम्हाला काय वाटतंय?
सुदाम काका, सुहासदादाच्या मताचा गांभीर्याने विचार करायला काहीच हरकत नाही.
कामिनताई, तुम्हाला काय म्हणायचे ह्या सुहासदादाच्या म्हणण्याविषयी?
अहो सुदाम काका, तुमच्या सर्वांचं जे मत असणार आहे तेच माझं मत आहे की.
काका, सुहास दादांचा हा विचार खूप चांगला आहे, परंतु आपली परंपरा आणि हा नवीन मतप्रवाह याची सांगड कशी घालायची बघा.
राजा भाऊ, याविषयी तुम्हाला काय वाटतंय ते सांगा.
सुदाम काका, सुहासदादाच्या म्हणण्यावर आपण सारासार विचार करूयात आणि निर्णय घेऊया.
आपण अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हणतो आणि त्याच अन्नाची आपण मुबलक प्रमाणात नासाडी पण करतो. शिवाय प्लास्टिकचा अतिवापर केल्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. आपण सर्व अन्नपदार्थ प्लास्टिकऐवजी कागदी पिशवीत द्यायला काही हरकत नाही.
सुकेशनीताईंचा हा विचार आपणच नाही तर सर्व अन्नदान करणाऱ्या संस्थांनी हा करावा असं मला वाटतंय.
मंडळी, आपण प्लास्टिकऐवजी जर कागदी पिशव्यांचा वापर केला तर पर्यावरणाचे रक्षण होईल आणि ह्या सेवेसोबत पर्यावरणाची सेवा हीच विठुरायाची सेवा मानूया.
सुदाम काका, मला जे वाटतं ते मी सुचवलं, परंतु माझ्या म्हणण्याप्रमाणेच व्हावं असं काही माझं मत नाही. तुम्ही सर्वांनी विचार करावा. तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य आहे.
सुहासदादा, तुमचं मत बऱ्याच जणांनाही पटलेलं आहे आणि सध्या काळाची गरज आहे.
मंडळी, पालख्या निघाल्यापासून पंढरीत येईपर्यंत जागोजागी पंक्ती असतात. जे लोक, मंडळी आणि संस्था दरवर्षी वारकऱ्यांना त्यांच्या प्रथेप्रमाणे, त्यांच्या परंपरेप्रमाणे पंक्ती घालतात, ते लोक ते पंक्ती घालत राहणारच आहे, कारण त्या त्यांच्या परंपरा आहेत. परंतु आपल्यासारखा खरीचा वाटा उचलणाऱ्या ज्या संस्था आहेत, संघटना आहेत, त्यांनी मात्र या गोष्टीचा नक्कीच विचार केला पाहिजे.
पण सुहासदादा, वारकरी आणि भाविक भक्तांना आपण खिचडी, शिरा, चहाऐवजी काय देऊ शकतो?
मला वाटतं वारकरी आणि भाविक भक्तांना आपण दिल्यापासून 8 ते 10 दिवसापर्यंत कधीही खाता यावेत असे टिकाऊ अन्नपदार्थ द्यावेत.
मित्रांनो, आपण वारकरी भाविक भक्तांना भाजलेल्या शेंगाचं पाकिट करून दिलं तर?
अहो मंगेश भाऊ, भाजलेल्या शेंगाचं पाकिट देण्यापेक्षा भाजलेल्या शेंगदाण्याचं पाकिट देऊया की.
आपण बुंदीच्या लाडूची पाकिटे दिली तर?
हेमंत आबा, बुंदीचे लाडू छानच कल्पना आहे की.
हे पहा मंडळी, उपासाला पण चालेल आणि इतर वेळेला पण चालेल असे शेंगदाण्याची चिक्की, राजगिऱ्याची वडी, खारीक खोबऱ्याचे पाकिट, खजुराचे पाकिट असं पण आपण देऊ शकतो.
सुकेशिनीताई, आपण चिक्कीचे पाकिट देऊ, पण त्यामध्ये अन्नासंबंधी माहिती असलेले उपदेशक असे पुस्तक असतात, ते पण देऊ.
मला वाटते पंढरपुरी चिरमुऱ्याचा सुप्रसिद्ध चिवडा, त्याचबरोबर मक्याचे पोहे, लाह्याचा चिवडा आणि फरसाण याची पाकिट दिले तरी छान होईल.
हे बघा, मला असं वाटतंय आपल्या मंडळातर्फे रेवड्या, बताशे, चणे फुटाणे, साखर फुटाणे ह्याची छोटी छोटी पाकिटं करून आपण बनवून वाटूयात की.
कामिनीताई, आपण रेवड्या फुटाण्याचे पाकिटं तर देऊच, परंतु त्यामध्ये जर आपण अन्न हे परब्रह्म आहे, त्याचा अपव्यय करू नये असे संदेश छापून जर आपण त्याबरोबर दिले तर भाविक भक्तांना प्रेरणा मिळेल.
बघा मंडळी, सुहासदादांनी एक प्रस्ताव मांडला.
आणि त्या प्रस्तावाला उत्तर म्हणून तुम्ही अनेक जणांनी वेगवेगळ्या टिकाऊ पदार्थाची नावे सुचवली. सुहासदादांनी मांडलेला हा विचार खरोखरच योग्य आणि चांगलाच आहे.
या माध्यमातून पालखीसोबत येणारे भाविक भक्त यांची तर सेवा आपण दरवर्षी करत आहोत, ती होणारच आहे. परंतु यावेळेस आपण जे वेगळ्या पद्धतीनं टिकाऊ पदार्थ त्यांना देत आहोत ते त्यांच्या मुखातही जाणार आहेत.
हे पहा मंडळी, मला असं वाटतं दरवर्षीपेक्षा यावर्षी श्री विठ्ठल आणि माता रुक्मिणी आपल्याला सगळ्यात जास्त आनंद देतील असं मला नक्की वाटतं.
आपण सर्वांनी सुचवलेल्या पदार्थांची समसमान पाकिटे बनवूयात आणि ती दशमी दिवशी आणि एकादशी दिवशी वारकऱ्यांना वाटूयात. आता हा जर विचार योग्य असेल तर आता आपण पुढे जाऊयात.
हो हो हो.
हो हो हो.
हे पहा मित्रांनो, मी तुमच्यासमोर एक सकारात्मक विचार मांडलेला आहे. तुम्ही सगळ्यांनी त्याला होकार दिला आणि तुमच्या होकारामुळं मला खूप आनंद झालेला आहे.
आणि हो मंडळी, हे सत्कार्य करत असताना आपल्याकडून एक सामाजिक बांधिलकी जोपासली जाणार आहे. ते म्हणजे आपण दिलेले अन्नरूपी खाद्यपदार्थ कुठेही फेकले जाणार नाहीत.
आपल्या मंडळाच्या माध्यमातून एक चांगले सामाजिक कार्य होणार आहे.
सुदाम काका, खरंच एक नवीन आणि चांगला विचार पुढे येत आहे, याचा मला व्यक्तिशः खूप आनंद होत आहे.
आपली ही पावलं फक्त पंढरपुरापुरती मर्यादित न राहता आपण अन्नदान जनजागृती मोहीम सुरू करूया. ह्याचा प्रचार सगळीकडे झाला पाहिजे.
मित्रांनो, आपल्या ह्या मंडळाचा विचार जेवढा भावनिक आहे तेवढाच सामाजिकही आहे असं मला वाटतं.
हा विचार आपण आपल्या परिचयातील लोकांना तर सांगितला पाहिजे. महाराष्ट्रातील आणि देशभरातील जे जे वेगवेगळ्या प्रसंगी अन्नदान करणारे अन्नदाते आहेत त्यांच्यापर्यंत आपण सर्वांनी हा संदेश पोचवला पाहिजे, चांगला विचार पोचवला पाहिजे असं मला वाटतं.
हे बघा मंडळी, आता जो आपण प्रस्ताव मांडलेला आहे आणि जो सर्वांना पटलेला आहे तो आता आपण अंमलात आणणार आहोत. तो अंमलात आणण्यापूर्वी त्याची आपण तयारी तर केलेली आहेच, पण हा विचार ज्या दादांनी मांडला आहे त्या दादांचं कौतुक म्हणून आपण आधी त्यांचं टाळ्या वाजवून कौतुक करूया. हे पहा मंडळी, आपला नवीन प्रस्ताव आहे, नवीन विचार आहे आणि तो चांगला आहे. तो आपल्याला कृतीत उतरवायचा आहे. तर तो कृतीत उतरण्यासाठी विश्वमालक विठ्ठल आणि विश्वमाता श्री रुक्मिणी यांनी आपल्याला बळ द्यावा म्हणून आपण त्यांचे आशीर्वाद घेऊयात. भक्तामुखी शिदा मेवा विठ्ठल चरणी सेवा, भक्तामुखी
चरणी खरी सेवा. पांडुरंग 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 पांडुरंग.
बोला पुंडलिक हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.